रोटरी सिटीच्या दिमाखदार सामुदायिक विवाह सोहळ्यात वीस जोडपी विवाहबद्ध. Rotary club of तळेगाव दाभाडे city, आमदार सुनील शेळके फाउंडेशन आणि Rotaract club of तळेगाव दाभाडे city यांच्या संयुक्त विद्यमाने थाटामाटात सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा या प्रांगणात उत्साहात पार पडला. या विवाह सोहळ्यासाठी मावळ, मुळशी, जुन्नर, आंबेगाव, रायगड, श्रीगोंदा, मुंबई, पिंपरी चिंचवड व पुणे या ठिकाणाहून एकूण वीस वधूवर जोडपी विवाहबद्ध झाली. या सोहळ्यासाठी वधूवरांना आशीर् शुभाशीर्वाद देण्यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके, माजी सभापती विठ्ठलराव शिंदे, पुणे जिल्हा बँकेचे संचालक माऊली दाभाडे, संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश भेगडे, कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती बाबुरावजी वायकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश खांडगे, माजी सभापती निवृत्ती शेटे, माजी नगराध्यक्ष रवींद्रभाऊ दाभाडे, माजी नगराध्यक्ष सुरेशभाऊ चौधरी, माजी सभापती सुहास गरुड, मनसेचे तालुका प्रमुख रुपेश भाऊ म्हाळसकर, शिवाजी आसवले, नारायण ठाकर यांच्यासह विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर रोटरी क्लबचे डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचे चोवीस पंचवीसचे गव्हर्नर शीतल शाह, पंचवीस सव्वीसचे गव्हर्नर संतोष मराठे, सव्वीस सत्तावीसचे गव्हर्नर नितीन ढमाले व पुणे, पिंपरी चिंचवड येथील रोटरी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विवाह सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे वधूवरांना रोटरी सिटीच्या वतीने पूर्ण पोशाख, गॅस शेगडी, गोदरेज कपाट, संसारोपयोगी भांडी, शिलाई मशीन, टेबल फॅन, मनगटी घड्याळ, प्रत्येक वधूस सोन्याची नथ व जोडवी, याशिवाय दोन भाग्यवान जोडप्यांना दोन गीर जातीच्या गायी तसेच तीन जोडप्यांना तीन मोबाईल फोन लकी ड्रॉद्वारे देण्यात आले. पूजा जंगले पुणे व अक्षय शेडे कुरळी पुणे तसेच योगिता मंडाळ मानखुर्द व विशाल सोनवणे चिंचवड या नवदाम्पत्याला गाय मिळाली असून तीन लकी ड्रॉ पद्धतीने बाबा मोबाईल शॉपी पुरस्कृत मोबाईल आकांक्षा सोनवणे जुन्नर व किरण भालेराव जुन्नर, योगिता मंडाळा मानखुर्द व विशाल सोनवणे चिंचवड, दीपाली कांबळे माळवाडी इंदोरी व अक्षय गबाले आंबेगाव यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. अतिशय भव्य आणि दिव्य लग्न मंडपात सकाळी अकरा पुरोहितांच्या उपस्थितीत साखरपुडा व हळदी समारंभ थाटामाटात संपन्न झाला. हळदी समारंभात वधू वर पक्षाकडील वऱ्हाडी मंडळी व रोटरी सिटीचे सदस्य यांनी मनसोक्त आनंद घेतला. दुपारी बारा ते तीन या वेळात पंचक्रोशीतील पाच ते सहा हजार वऱ्हाडी मंडळी व नागरिकांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. दुपारी तीन वाजता भेगडेआळी येथील मारुती मंदिरापासून रथ, ढोल लेझीम पथक, बँड इत्यादी सहाय्याने संपूर्ण गावातून वर राजांची मिरवणूक काढण्यात आली. रोटरी सिटीच्या उपक्रमांची माहिती विशद करताना सर्व उपस्थितांचे स्वागत रोटरी सिटीचे अध्यक्ष सुरेश शेंडे यांनी प्रास्ताविकाद्वारे केले. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे सत्कार सन्मानचिन्ह, भरजरी वस्त्र देऊन संस्थापक व प्रकल्प प्रमुख विलास काळोखे, अध्यक्ष सुरेश शेंडे, उपाध्यक्ष किरण ओसवाल, सेक्रेटरी भगवान शिंदे, समन्वयक दिलीप पारेख व रोटरी पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अण्णा सुनील अण्णा शेळके, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रनाथ दाभाडे, किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश भेगडे यांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद देताना रोटरीच्या समाजोपयोगी उपक्रमाचे कौतुक केले. संपूर्ण दिवसभर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष किरण ओसवाल, सेक्रेटरी भगवान शिंदे, सेक्रेटरी चोवीस पंचवीसचे सुरेश दाभाडे, रोटरियन प्रदीप टेकोडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विलास काळोखे, संजय मेहता, नितीन शहा, मनोज ढमाले, सुरेश धोत्रे, प्रदीप मुंगसे, दीपक फल्ले, रितेश फाकटकर, कार्तिकी बानगुडे, हरिश्चंद्र गडसिंग, विश्वास कदम, सुरेश धोत्रे, विनोद राठोड, संग्राम जगताप, प्रसाद बानगुडे, संजय वाघमारे, संतोष परदेशी, रामनाथ कलावडे, रघुनाथ कश्यप, हर्षल पंडित, निखिल महापात्रा, सुनील महाजन, दशरथ ढमढेरे, बसप्पा भंडारी, संजय चव्हाण, शरयू देवळे, वर्षा खारगे, संगीता शिरसाट, स्वाती मुठे, फर्स्ट लेडी सुनीता शेंडे, राकेश गरुड, मधुकर गुरव, विश्वास कदम, राजेंद्र कडलक, तानाजी मराठे, सौरभ मेहता, सूर्यकांत माळसकर, मनोज नायडू, राकेश ओसवाल, प्रसाद पादीर, मनोज राठोड, प्रशांत ताय, सुनंदा वाघमारे, अर्जुन वारिंगे, हर्षद झवेरी, वैभव तनपुरे, अवधूत साळुंके, रोशनी ओसवाल यांनी विशेष परिश्रम घेतले.